आदू, काय करायला आली आहेस तू इकडे?
मी इकडे ना बोलायला आले तुझ्या बरोबर.
माझ्याबरोबर बोलायला आलीस?
हा, इकडून आवाज येतोय.
तू आप्पा आजोबांचं घर पाहायला आलीस का?
हा.
अच्छा.
मी त्यांचं घर पाहायला आले. त्यांचं घर लय छान आहे.
छान आहे. तुला आवडलं?
हा. हा. मग ते नाहीच्या का डुंगलीला?
ओके.
डुंगलीला जागा नाही. ए, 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 ए. ही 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 ही.
तू पाहिलंस का घर फिरून?
हा.
पाहिलंस?
हा.
अच्छा, ओके. मग तू अक्षय मामाला फोन करणार?
हा.
काय सांगणार अक्षय मामाला?
आजी मामाला सांगणार मी आहे ना आजोबाचं घर बघितले.
अच्छा, आप्पा बाबाचं घर पाहिलंय का? अजून कंप्लीट नाही झालं आप्पा बाबाचं घर.
हा.
हम्म.
आपण
आता जाऊया का आपण घरी?
नाही.
का?
नाही, आपण इथं जायचं.
अगं, इथे वाघ येईल ना.
मग हा.
अजून दरवाजा नाही बसवला आप्पा बाबाच्या घराला.
कुठं?
इथे दरवाजा कुठे आहे?
इथे नाही आहे.
मग वाघ येईल.
वाघ येईल. मग
मग वाघ आल्यावर आपल्याला खाईल दोघींना.
तो वाघ आला मग तो.
हा.
हे तू जेवलीस का?
मी जेवण नाही, मी आता रात्री जेवण करणार.
मग माझे पाय दुखता.
तुझे पाय दुखतात? कशाने?
त्याने लादीनी.
लादीनी? अच्छा, लादीवर चालल्यामुळे.
मग बुजू का मी? मग मी बाहेर बुजू का?
तुला बसायचंय? अच्छा, तू माझी परमिशन घेतीयस.
हा, मग मी तुझी बीबी आहे ना.
हां, तू माझी बेबी आहेस ना.
मग बुजू का मी इथं?
हो, बसू शकतेस.
मग ठेवू का बसायला?
हो, ये ना.
मग मी बसायला येते.
तू एवढं माझं आज्ञाधारी बाळ आहे.
हा.
आईची परमिशन घेते बसण्याच्या अगोदर.
हा.
अच्छा, ठीक आहे, बस. ओके.
आले आले आले.
इथे बटरफ्लाय.